आयुष, अंक कार्ड आहेत ना तुझ्याकड? ओळीनं ठेव बरं. पहिल्यांदा काय ठेवला?
एक शून्य म्हणजे काय नसते.
हा, काहीच नसते ते दहाला लावायचं. हा, एक दोन झालं.
एक,
दोन नंतर हा तीन कुठे आहे बघ.
तीन,
ते नाही, तीन बघ कुठं आहे.
तीन, तीन,
हा, सापडला. हा, नीट मांडी घालून बस व्यवस्थित.
चार,
तीन झाला का? हम्म.
पाच, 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 सहा, सहा, सहा,
चार नंतर हा पाच नंतर सहा बघ तिथं कुठं आहे.
सहा,
हा, तिकडं पलीकडे बघ बरं, एक झाकलेलं आहे बघ कार्ड. किती येते? हा, सहा.
सात,
सहा झाल्यावर
आठ,
सहा झाल्यावर सहा झाल्यावर किती आहे? सात लावला का?
आठ,
आता सात झाल्यानंतर हा
आठ, आठ,
आठ झाल्यानंतर नऊ झाल्यानंतर
नऊ, दहा,
हा दहा लाव दहा. हम्म, छान.
एक, दोन, तीन, चार,
हा आयुष, ह्या अंकावरून ये बरं चला म्हणत उड्या मारत ये.
प्रत्येक अंकाजवळ वस्तू ठेवलास ना, आता उड्या मारत वाच बरं.
पहिला अंक कोणता आहे?
एक,
एक. हा, नंतर दोन.
दोन, तीन, चार, पाच,
Very good. हा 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 चल आयुष, उडी मार. पाच नंतर हा पुढे ये.
सहा, सात,
सहा. हा हा सहा नंतर सात.
सात, आठ, नऊ, दहा.
हा हा Very good, nice.